नमस्कार, Kirti's Kitchen Kattaमध्ये तुमचं मनापासून स्वागत. आज आपण एक रेसिपी करणार आहोत, तीसुद्धा मराठीमध्ये. त्या रेसिपीचं नाव आहे jwarichya lahyancha chivada. अप्रतिम रेसिपी आहे, सोपी रेसिपी आहे, with lots of tips and tricks. समरला खूप छान पटकन होणारी, झटकन होणारी रेसिपी. शेवटपर्यंत बघत राहा, कारण का शेवटपर्यंत काही ना काहीतरी टिप्स ह्या दिल्या जातातच. आज आपण अतिशय सोपी, म्हणजे खरोखरीच सोपी अशी एक रेसिपी करणार आहोत, jwarichya lahyancha chivada. अगदी बेसिक घरातले इन्ग्रेडियंट्स लागतात ह्याला आणि एक 10-15 मिनिटात हा कुरकुरीत मस्त चिवडा तयार होतो. अगदी एक मस्त समरसाठीचं साईड आहे किंवा मुलांना पटकन काहीतरी खायला द्यायला आपल्याला लागतं, तशी छोटीशी आणि सिंपल अशी एक रेसिपी आहे. मी इथे तेल तापत ठेवलं आहे, थोडं जास्त तेल घेतलं आहे आणि आता आपण एक एक जिन्नस ह्याच्यामध्ये थोडा थोडा तळून घेणार आहोत. मी आधी भरपूर दाणे घेतलेत. दाणे छान लागतात, दाताखाली जेव्हा ते येतात चिवड्यात तेव्हा छान लागतात. एक एक जिन्नस घेऊन आपण तो तळून जरा बाजूला ठेवणार आहोत. सर्वप्रथम मी दाणे घेतलेत. दाणे छान खरपूस भाजले किंवा तळले की मी त्या बाजूला काढून ठेवणार आहे. मी दाणे काढलेत आणि त्याच्यातच मी आता थोडे काजू घेणार आहे. दाणे काजू हे अगदी ऑप्शनल आहेत, पण छान लागतात, आम्हाला ते आवडतात, म्हणून आम्ही नेहमी दाणे काजू मी माझ्या चिवड्यांमध्ये टाकते. प्रमाण अर्थात तुम्हाला जसं हवं तसं तुम्ही घेऊ शकता. मग आमच्याकडे भरपूर दाणे भरपूर काजू आवडतात म्हणून मी ते घेतले. काजू पटकन होतात, त्याच्यामुळे मी काय करते, त्याच्यातच हे डाळं टाकते, पंढरपुरी डाळं त्याच्यातच टाकते. ते पण मी साधारण पाऊण वाटी घेतलं आहे. डाळं पण खूप पटकन भाजलं जातं किंवा तळलं जातं आणि मग ते काळं नाही करायचं आहे आपल्याला, म्हणून हे मी एकत्रच टाकलं आहे. तुम्ही आता बघू शकता काजू अगदी छान परतले गेलेत, छान त्याचा तो असा ब्राऊन कलर येतोय. असा काजू दाताखाली आला की छान लागतो. मी जास्त तेल त्यातनं काढत नाही आहे, कारण का तेच तेल आपल्याला चिवड्याला लागणार आहे आणि ह्या जिन्नसामध्ये तेच तेल आपण चिवड्यासाठी वापरणार आहोत. एक्स्ट्रा वेगळं तेल असं घेणार नाही आहोत आपण नंतर खूप हे. आणि आमच्याकडे आम्ही हे लाईट ऑलिव्ह ऑइल वापरतो, जे तळणीला किंवा ह्याला चांगलंच असतं. तुम्हाला हवं तसं तुम्ही घेऊ शकता. तुम्हाला तुमच्याकडे जे कुठलं तुम्ही तेल वापरत असाल ते तुम्ही नक्की वापरा, त्याच्यात काहीच प्रॉब्लेम नाही. मी आता हे काजू आणि पंढरपुरी डाळ काढून घेते आहे. गॅस मी थोडा कमी केला आहे, कारण का काजू आणि डाळ दोन्ही खूप पटकन होतं, त्याच्यामुळे गॅस मी थोडा आत्ता कमी केलेला आहे. तेल छान कडकडीत तापलं आहे आता. त्याच तेलात मी आता चिरलेली बारीक मिरची टाकते आहे. तुम्ही मिरची अर्थात तुमच्या फॅमिलीला जसं तिखट आवडतं त्याप्रमाणे टाकू शकता. ती मिरची पण छान तडतडली पाहिजे, फुटली पाहिजे, कोरडी थोडीशी झाली पाहिजे. आपल्याला मॉइश्चर नकोय चिवड्यामध्ये, जेवढं शक्य होईल तेवढं आपण ते मॉइश्चर काढणार आहोत, नाहीतर मग चिवडा अगदी मऊ मऊ पडतो जसा तो थोडासा जुना होत जातो. अर्थात तो जुना व्हायला टिकलाच पण पाहिजे, कारण का घरात आपण ही मुलं पटकन संपवूनच टाकतात. तुम्ही हा व्हिडिओ कुठून बघताय जगाच्या पाठीवरनं हे नक्की आम्हाला कॉमेंट्समध्ये कळवा. आणि अशाच अजून कुठल्या रेसिपीज तुम्हाला बघायला आवडतील वेगवेगळ्या ते नक्की आम्हाला कॉमेंट्स मार्फत कळवा. तुम्ही जर यूट्यूबवर बघत असाल तर प्लीज लाईक, शेअर, सबस्क्राईब. फेसबुकवर बघत असाल किंवा इंस्टाग्रामवर बघत असाल तर नक्की फॉलोचं बटन दाबा, त्यांनी आम्हाला हुरूप येतो अजून छान छान नव्या नव्या रेसिपीज तुमच्यापर्यंत पोचवायला. आता ही मिरची झालेली आहे आपली, ती मी बाजूला काढून घेते आणि ह्याच्यातच मी कढीपत्ता टाकणार आहे. तो पण असाच कडकडीत छान आपल्याला म्हणजे कडकडीत छान मी करून घेणार आहे. कढीपत्ता टाकते. ह्या कढीपत्त्यामधलं सुद्धा मॉइश्चर निघून जायला हवं आहे. तो थोडासा क्रंची तुम्हाला वाटला पाहिजे, हलका होतो तो जसा तो क्रंची होत जातो. गॅस खूप मोठा नाही आत्ता, कारण का गॅस मोठा केला तर ते सगळं जळेल आणि आपल्याला कुठलाही पदार्थ हा जाळायचा नाही आहे. आता हा छान क्रंची झाला आहे कढीपत्ता. अजून एक साधारण 30 सेकंद ते 1 मिनिट मी तो भाजणार आहे, म्हणजे अजून हलका होईल तो आणि छान लागेल. आता एक मस्तपैकी फोडणी आपण करणार आहोत. फोडणीमध्ये मोहरी, भरपूर मोहरी, त्याच तेलात मी हे सगळं करते. मोहरी अशी छान फुलली पाहिजे, तडतडली पाहिजे, नाहीतर ती दाताखाली आलेली अजिबात चांगली लागत नाही. मस्त तडतडायला हवी आहे मोहरी आपली.
वा, मोहरी तडतडल्याचा जो आवाज येतो त्याच्यात मी आता जिरं घातलं आहे. जिरं पण छान फुललं पाहिजे. गॅस थोडा आता मी बारीक केला, नाही तर हे सगळं जळेल. ॲक्च्युली ह्या वेळेला तुम्ही गॅस बंद केलात तरी चालण्यासारखं आहे. त्यात मी हिंग घालतीये आणि हे जे तळून ठेवलेले सगळे आयटम आहेत आता ते आपण ह्या तेलात घालणार आहोत. ते मी या तेलात घातले. एकदा हे आयटम्स आपण टाकले तेलात की मग मी गॅस परत चालू करते. छान एकदा सगळं परतून घेऊया. आणि आहा, फोडणीचा काय मस्त खमंग वास येतो इथे, मस्त सुवास सुटलाय फोडणीचा. आणि ह्याच्यात मी आता हळद घालतीये, मीठ ह्याच्यातच घालतीये मी, म्हणजे ती चिवड्याला छान ते मीठ पसरतं. आणि आम्हाला आमच्याकडे आवडतो तो म्हणजे चाट मसाला. त्यामुळे मीठ जर तुम्ही चाट मसाला घालणार असाल तर मीठ त्या प्रमाणावर घाला, कारण का चाट मसाल्यामध्ये सुद्धा मीठ असतं. आहा, फोडणीचा काय सुवास सुटला मस्त, वा वा वा, क्या बात है. काही जण ह्याच्यामध्येच थोडी कोथिंबीर घालतात, म्हणजे कोथिंबीर पण तळून घेतात, जशी तळून घेतली आहे तशी. मी काही ती कोथिंबीर तळून नाही घेतली आहे. मी इथे कोथिंबीर काही जण घालतात पण मी नाही घातली आहे. मी इथे 200 ग्रॅम ज्वारीच्या लाह्या घेतल्या. 200 ग्रॅम म्हणजे एक 10 ते 11 वाट्या इतकी ती ज्वारी होती किंवा ह्या लाह्या होत्या. ह्या स्टोअर बॉट आहेत, मी घरी नाही ह्या लाह्या केल्या आहेत, पण घरी लाह्या करणं पण सोपं आहे. पण ह्या वेळेला मी इंडियन स्टोअरमधनंच आणलं आहे. मी आता ना ह्या ठिकाणी मी गॅस बंद केला आहे, कारण का ह्या आपल्या ज्वारीच्या ज्या लाह्या आहेत त्या ऑलरेडी पफ्ड आहेत, म्हणजे त्याला काय अजून आपल्याला खूप पफ करायची गरज नाही आहे, नाहीतर त्या काळपट होतील, त्यात एकदम म्हणजे सगळं ते भाजून निघेल आणि मग ते काही एवढं छान नाही लागत. त्यामुळे मी आत्ता गॅस बंद केला आहे. आत्ता ह्या तेल आपलं भरपूर गरम आहे, आपले जिन्नस भरपूर गरम आहेत, त्याच्यामुळे त्याला काही गॅसची आत्ता ह्या क्षणी तरी गरज मला वाटत नाही आहे. हे मी छान असं ढवळून घेतलं आहे.
आणि तुम्ही बघू शकता की किती छान ते दाणे काजू मस्त दिसत आहेत. हे जेव्हा थंडगार होईल तेव्हा एका एअरटाईट कंटेनरमध्ये मी ते टाकणार आहे. अजून मला असं वाटतं ह्याच्यात थोड्या अजून लाह्या बसतील ह्या माझ्या फोडणीमध्ये, म्हणून मी ह्या सगळ्याच लाह्या घेते आहे. आणि मी अशा अशा हाताने घेते त्या, आता त्या मी अशा ओतत नाही आहे, कारण का मग त्याचा जो खाली काही चुरा वगैरे असतो तो इतकाही काही आम्हाला आवडत नाही. मी चाळून नव्हतं घेतलं आहे, तुम्ही नक्की चाळून घेऊ शकता जर तुम्हाला हवं असेल तर. पण ह्या ज्या उरलेल्या लाह्या आहेत त्या आमच्याकडे दुधात घालून थोडीशी साखर घालून ते मुलांना खूप आवडतं, त्यामुळे मग मी ते तशा थोडंसं ह्या लाह्या ठेवणार आहे. हे अशा हे थोड्याशा मी लाह्या ह्या अशा ठेवून दिलेल्या आहेत, थोडा खालचा भाग, आणि हवा असल्यास ते तुम्ही दुधातसुद्धा घालून खाऊ शकता नंतर. आता मी गॅस एक दोनच मिनटं अगदी पण मंद आच करते, अगदी गॅस चालू म्हणजे फुल फ्लेम नाही आहे, अगदी मंद आहे. आणि मस्त हे आता हलवून घेणार आहे, ढवळून घेणार आहे. आणि आपला हा चिवडा कुरकुरीत असा चिवडा एकदम खायला तयार. वेकेशनला जाणार असाल तुम्ही तर हा प्रवासात घ्यायला खूप छान पडतो चिवडा, पौष्टिक, बाहेरचं काही जास्त काही खायला नको, घ्यायला नको. आणि तुम्हाला ही रेसिपी आवडली असेल तर नक्की like, share and subscribe to Kirti's Kitchen Katta. असेच भेटत राहू परत मस्त मस्त रेसिपीज बरोबर. तोपर्यंत धन्यवाद.